महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना ही आमची वाडा तालुक्याची तालुका संघटना आहे. ही महाराष्ट्र राज्यभर काम क करते. ओल्ड पेन्शन, जुनी पेन्शन या एकाच मुद्द्याखाली आम्ही आजपर्यंत ही संघटना उभा केलेला आहे. आणि आज देशाचं नेतृत्व सन्माननीय राहुलजी गांधी साहेब हे पालघर जिल्ह्यामध्ये एंट्री करत आहेत मोरचुंडी या ठिकाणी. तर त्यांची भेट घेण्यासाठी शेकडोंच्या संख्येने आम्ही शिक्षक बांधव हे ओल्ड पेन्शन मागण्यासाठी तिथे जमणार आहोत. संध्याकाळची त्यांची आम्हाला वेळ भेटलेली आहे. आमच्या अशा प्रकारच्या मागण्या आहेत की फक्त सर्वात महत्त्वाची मागणी एकच की आम्हाला जुनीच पेन्शन द्या. आतापर्यंत सरकारने पेन्शनचे वेगवेगळे प्रकारचे आम्हाला आश्वासनं दिलेली आहेत, जुन्या पेन्शनच्या जवळ नेऊन ठेवलेलं आहे, परंतु जुनीच पेन्शन आम्हाला दिलेली नाही आहे. तर आमचा एकच मुद्दा आहे, vote for O P S या संकल्प यात्रेमधून आम्ही सर्वांना संदेश दिलेला आहे की आम्ही मतदान जर करत असू तर ते फक्त जो आम्हाला पेन्शन देईल त्यालाच करणार आणि शंभर टक्के वोटिंग हे वोट फॉर ओ पी एसवरच होणार आहे. या एकाच मागणीसाठी आम्ही आज राहुल गांधी साहेबांना भेटणार आहोत. आणि आजपर्यंत आमचे देशाचे नेते पण आहेत संघटनेचे बंधू, त्यांनी पण हा विषय तिथे मांडलेला आहे राहुल गांधीकडे. धन्यवाद. महाराष्ट्रातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी तसेच इतर सर्व केडरचे जे बांधव आहेत, जे क कर्मचारी आहेत वर्ग क्रमांक तीन चारचे किंवा इतर सर्व, या सर्वांना जुनीच पेन्शन हवी आहे आणि जुनीच पेन्शन मिळवण्यासाठी आम्ही हा लढा उभा केलेला आहे. नक्कीच आम्ही यशाच्या जवळ आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये जुनी पेन्शन ही मिळवूनच आम्ही थांबणार आहोत.
एकच मिशन, जुनी पेन्शन. एकच मिशन, जुनी पेन्शन. नमस्कार. मशालच्या माध्यमातून एक सांगू इच्छितो की या ठिकाणी आमच्या शर्टच्या मागे तुम्ही पाहत असाल हॅशटॅग आहे जो गेल्या दोन वर्षामध्ये ट्विटर असेल, फेसबुक असेल यावर वोट फॉर ओपीएस नावाने ट्रेंड होतोय. एकोणीसशे ब्याऐंशीची चौऱ्याऐंशीची जी जुनी पेन्शन होती ती एक नोव्हेंबर दोन हजार पाच पासून पूर्ण राज्य सरकारी कर्मचारी असतील किंवा केंद्रीय कर्मचारी असतील सर्वांसाठी बंद करण्यात आली. जर सेवेचा कर्मचाऱ्यांचा कालावधी बघितला तर तो आहे तीस वर्ष, पस्तीस वर्ष, चाळीस वर्ष आणि तीस पस्तीस चाळीस वर्ष काम करूनही कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन दिली जात नाही की जी पूर्वी त्यांच्या शेवटच्या पगाराच्या पन्नास टक्के असायची. त्याचा जर विचार करायला गेलं तर जे खासदार आहेत, आमदार आहेत किंवा इतर जे राजकीय मंडळी आहेत ते पाच वर्षामध्ये सेवा देत असताना, सेवा करत असताना जनतेची त्यांना आयुष्यभर पेन्शन मिळते. आणि आयुष्यभर आमचा शिक्षक मित्र असेल किंवा सतरा केडरचे लोक असतील, आरोग्य सेवेतील असतील किंवा प्रत्येक केडरमधली लोक, यांना पेन्शन कुठल्याही प्रकारची दिली गेली नाही. एन पी एस असेल, डी सी पी एस असेल किंवा अलीकडे आलेली जी पी एस असेल, या माध्यमातून जुन्या पेन्शन सारखीच पण ते फायदे नसणारी पेन्शन आम्हाला दिली गेली, पण ती आम्हाला मान्य नाही. आम्हाला मान्य आहे आणि हवी आहे जुनी पेन्शन जी एकोणीसशे ब्याऐंशीची चौऱ्याऐंशीची आहे आणि ती पेन्शन मिळवण्यासाठी गेल्या दोन वर्षामध्ये राजस्थान असेल, त्यानंतर छत्तीसगड असेल, हिमाचल प्रदेश असेल, या दोन चार राज्यामध्ये काँग्रेसच्या माध्यमातून त्यांचं सत्ता आल्याच्या नंतर राज्यामध्ये त्यांनी त्या ठिकाणी पेन्शनला सहाय्यभूत केलेलं आहे, पेन्शन त्या ठिकाणी कर्मचाऱ्याला दिलेली आहे. त्या माध्यमातून एक पेन्शनचा किरण म्हणून, आशेचा किरण म्हणून आम्ही काँग्रेसकडे पाहत आहोत. त्यांनी जशी राज्यामध्ये इतर राज्यामध्ये लागू केली तशी महाराष्ट्रामध्ये ती जुनी पेन्शन आहे तशीच जशाला तशी लागू करून आमच्या कौटुंबिक जीवनामध्ये एक पेन्शनचा किरण द्यावा या माध्यमातून आम्ही सर्वजण लढत आहोत. आणि त्याच माध्यमातून आज स-, अवघा पालघर जिल्हा आणि त्यातील कर्मचारी आज आम्ही राहुलजी गांधी जे राष्ट्रीय नेते आहेत यांना निवेदन देऊन वोट फॉर ओपीएसचा नारा बुलंद करणार आहोत. एकच मिशन, एकच मिशन.
जुनी पेन्शन, जुनी पेन्शन.